नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल आपल्या ताईसाठी, एक आपल्यासाठी आणि एक युनिव्हर्ससाठी स्माईल देऊन आपला व्हिडिओ बघायला सुरुवात करा. तर चला, ज्यांनी ज्यांनी अजून लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर त्यांनी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, म्हणजे <clears throat> माझे रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचप्रमाणे लाईव्हसुद्धा आपण लवकरच येणार आहोत आणि खूप सारा दिवाळी धमाका घेऊन येणार आहोत, त्यामुळे लाईव्हसाठी पण सगळ्यांनी लवकरात लवकर तयार राहा. आज घेऊन आले व्हिडिओ मी तुमच्यासाठी. पितृपक्ष चालू होत आहे आणि अतिशय महत्त्वाचे हे पंधरा दिवस असतात की त्यांच्यामुळं आपलं पुढचं वर्ष किंवा पुढचं आयुष्य सुधरू शकतं. कारण आपले पित्र हेच आपले सर्वस्व असतात, देवापेक्षा ताकदसुद्धा पित्रांमध्ये जास्त असते. तर काय करायचं पितृपक्षामध्ये, काय करू नये पितृपक्षामध्ये, ह्याच्यावर आपण थोडासा आज व्हिडिओ बघूया. सगळ्यात पहिल्यांदा हे सांगते की पितृपक्षामध्ये एनर्जी जी एनर्जी आपली नेहमीची असते, बघा तुम्ही आता गणपती बसला किती चांगली एनर्जी होती, परत देवी बसतील किती चांगली एनर्जी असेल, पण पित्र हे शेवटी पित्र आहेत, त्यामुळं पृथ्वीवरची एनर्जी डिस्टर्ब होते किंवा मग जे पित्र आहेत, जे गेलेले लोक आहेत आपली, ती निगेटिव्ह एनर्जी असते. तर ही निगेटिव्ह एनर्जी एकत्रित होते आणि आपल्या सगळ्यांना त्याचा त्रास होतो. पितृपक्षा पक्षामध्ये जास्तीत जास्त लोकांना लॉस होणे किंवा जास्त लोकांचं मिसकॅरेज होणे, जास्त लोकांमध्ये भांडणं होणे, डिवोर्स होणे, ब्रेकअप होणे, या गोष्टी बऱ्याच प्रमाणात होत असतात. का तर निगेटिव्ह एनर्जीच तेवढी असते. मग ही निगेटिव्ह एनर्जी आपल्या जवळपास फिरू नये म्हणून काय करायचं किंवा या निगेटिव्ह एनर्जीपासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी काय करायचं किंवा ती आपल्याला टच करू नाही निगेटिव्ह एनर्जी म्हणून काय करायचं. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात चांगला उपाय हा आहे की तुम्ही रोजच्या रोज तुमच्या पित्रांचा पित्रांना नमस्कार करा. फोटो असतील तर फोटोला नमस्कार करा, नसेल तर डोळे मिटून त्यांचे फोटो, हसरे चेहरे डोळ्यासमोर आणा आणि त्यांना नमस्कार करा आणि सांगा की तुमच्या आशीर्वादाने हे सगळं चाललं आहे आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. तुमचा दानधर्म तुमच्यासाठी, तुमच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी जो काही दानधर्म आहे, पिंडदान आहे, ते मी करत आहे. हे सगळ्यात मोठं क्षमा याचनेचं काम त्यांचं करा. त्याचबरोबर मागं पण मी सांगितलं की ते दारापाशी बसून असतात पंधरा दिवस, आपल्याला कधी जेवायला घालतील ह्याची वाट बघत, कधी पाणी देतील ह्याची वाट बघत, म्हणून एक लोटा पाणी रोजच्या रोज बाहेर टाकायचं आहे. त्याचप्रमाणे हे पांढरे पदार्थ, दूध असो, मिठाई असो, तांदूळ असो, तांदूळाच्या खिरीला यावेळी जास्त महत्त्व दिलं जातं. तर यापैकी साखर असो, कोणते ना कोणते पांढरे पदार्थ गरिबांना दान करा किंवा जिथं आपलं प्रसाद वाटप चालू असतं, म्हणजे जेवणं ज्या ठिकाणी चालू असतात त्या ठिकाणी यातले कुठले तरी पदार्थ दान करा. म्हणजे दानाशिवाय यांना दुसरं काही आपण देऊच शकत नाही. जेवढं आपण दान करू शकतो तेवढं त्यांना पुढचं जीवन त्यांचं किंवा ज्या योनीमध्ये ते असतात पित्रांच्या, तिथं त्यांना सुख समाधान शांती लागते आणि ते आपल्याला आनंद देऊन निघून जातात, आशीर्वाद देऊन निघून जातात. तर ज जगो जेवढं शक्य आहे तेवढा रोज घरावर घास टाका. ज्यांना शक्य असेल त्यांनी कावळ्यानं घास खाणं चांगलं आहे. तुम्ही रोज गाईला घास घाला पंधरा दिवस, तेही चांगलं आहे. कोणा गरीबाला चहा पाजत जा, काय पाजत जा, त्यांच्या वयाचं समजून किंवा मनातल्या मनात म्हणत जा की मी हे तुम्हा तुमच्यासाठी दानधर्म करत आहे, हे तुमच्यापर्यंत पोहोचू दे म्हणून. जेवढा दानधर्म कराल तेवढा पितृदोष नाहीसा होईल. आणि जी पित्रांमुळे तुमची अडकलेली कामं आहेत, मुलांची लग्न असो, मुलांची मुलं न होणं असो किंवा घर न होणं असो, बऱ्याच बऱ्याच गोष्टी असतात पितृदोषामुळे, या सगळ्या गोष्टी तुमच्या कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळं पांढऱ्या वस्तूंचं दान करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. माणूस जेवू घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. बाकी कोणत्याही काही करण्यापेक्षा दान धर्मावर सगळ्यात जास्त हे द्या, भर द्या. म्हणजे पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील. पितृ त्याशिवाय कशानंच खुश होऊ शकत नाही जोवर तुम्ही त्यांच्या नावानं दानधर्म करत नाही. तर ब्राह्मणाला दान करू शकता, देवळात दान करू शकता, गरीबाला दान करू शकता. काही ना काही रोज दान करा. दान म्हणजे दान करा, कुणाला तरी भीक घातली आहे वगैरे असं नाही. ते आपले आई वडील जे कोणी आपले मृत आत्मे असतील ते आहेत असं समजून त्यांना व्यवस्थित ते द्या. त्यावेळी ते दानामध्ये धरलं जातं. तर या प्रकारे आता मग या निगेटिव्ह एनर्जी आपल्या पृथ्वीवर ज्या आता गोळा होतात पंधरा दिवस, पण त्यांनी आपल्याला टच करू नये म्हणून काय करायचं, तर रोज आपला नेहमीचे वार सोडून, गुरुवार सोडून रोजच्या रोज मिठाच्या पाण्यानं फरशी पुसायची. प्रोटेक्शन सॉल्ट असेल तुमचा तर प्रोटेक्शन सॉल्टनं फरशी पुसायची, नाही तर पॉझिटिव्ह एनर्जी स्प्रे हा घरभर आपल्या मारायचा. दुसरी दालचिनीची स्टिक किंवा आपल्या तुळशीच्या काड्या असं एकत्र करून सुद्धा तुम्ही सगळ्या घरभर धुनी देऊ शकता. आपला धूप कप असतो त्याच्यावर सुद्धा त्यांना सुद्धा तुम्ही घरभर धुनी देऊ शकता. जेवढे वासाचे पदार्थ आहेत, जे क्लिन्झिंगचे आहेत ते सगळे तुम्ही फवारू शकता आणि आपला ओरा क्लीन ठेवू शकता. या पंधरा दिवस या पंधरा दिवस ज्यांना पितृदोषांचा त्रास होतो त्यांनी या पंधरा दिवस पूर्णपणे ओरा क्लीनचा साबण वापरा. जे वापरत आहेत त्यांनी ओरा क्लीनचा साबण वापरल्यामुळं आपला ओरा क्लीन राहतो आणि कुठलीही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला टच करू शकत नाही. ही स्वतःची झाली आणि सुलेमानी हकीक हातामध्ये असला तर, आणि ही झाली घराची. या दोन्ही प्रकारे जर तुम्ही करत राहिलात तर हे जे जड दिवस असतात, हे पंधरा दिवस फार जड दिवस असतात, पटकन जात नाही. आपण देवी देवी कधी बसेल, घट कधी बसेल, नवरात्र कधी बसेल, ही साडी कधी नेसेल, ती साडी कधी नेसेल हे बघत बसतो, तरी सुद्धा हे दिवस काही केल्या संपत नाहीत. म्हणजे हे जड दिवस असतात, निगेटिव्ह एनर्जी पृथ्वीवर जास्त प्रमाणात झालेली असते, तर त्याला या प्रकारे आपण तोंड द्यायचं असतं.
कारण कर्म कुणाला चुकलेलं नाहीये. आता ऐका एक गोष्ट, आपण जे कर्म करतो ते फिरून आपल्यापाशीच येतं, हे मी खूप वेळा सांगितलेलं आहे. तर त्याचप्रमाणे तुम्ही कुणाचा फुकटचा पैसा खा, तो तुमचा बुडणारच. कुणाच्या तळतळाटीचा पैसा खा, तो तुमचा बुडणारच. तो तुमचा हॉस्पिटलवारी जाणार, कुठेही जाणार, पण तो पैसा बुडणारच. त्यामुळं कधी कुणाचा पैसा लबाडी करून किंवा कशानं सुद्धा असा घेऊ नका, कारण तुम्हाला वरती एक पिन जरी तुम्ही कुणाची घेतली असेल तरी सुद्धा तुम्हाला तिथं माफी नाहीये. वरच्याचा कडं हिशोब फार बरोबर असतो, देवाकडं हिशोब फार बरोबर असतो, त्याचे कॅमेरे कायमस्वरूपी चालू असतात आणि कोण काय करतं आणि कोण काय करतं याकडं त्याचं लक्ष असतं. तर कर्माचे भोग हे फिरून आपल्यापाशीच कसे येतात ह्याची एक गोष्ट ऐका, की एक दिवस एक बॉस, जे कोणी असतील ते बॉस, तुम्ही ऐकली असेल बऱ्याच जणांनी ही गोष्ट, पण तरी पण एकदा मी सांगते की एक बॉस असतात, ते त्यांच्या कामावरनं चिडचिड केलेली असती, बाहेर येतात, मॅनेजर त्यांना काहीतरी विचारतो, ते खाडदिशी मॅनेजरच्या मुस्काडीत लावून देतात. मॅनेजरला कळतच नाही की झालं काय हे असं आणि असं कसं आपल्याला बॉसने मुस्काडी दिली आणि निघून गेले. त्याच्यानंतर बॉस मॅनेजर घरी जातो आणि सगळा राग बायकोवर काढतो, बायकोला खाडदेशी मुस्काडीत देऊन देऊन टाकतो. ती विचारात पडते, आजपर्यंत कधी आपण काही असं आपल्याला पतीने केलं नाही आणि आजच का केलं, म्हणून तिला खूप राग येतो. तो राग ती कुणावर काढते? आपल्या मुलावर काढते. ती देती थोरल्या मुलाला काहीतरी तो करतो, तोवर त्याला ती खाडदेशी मुस्काडीत लावून देते. थोरल्या मुलाला सुद्धा खूप राग येतो की काही मी चूक नसताना केलेली आईनं मला का मारलं. तर थोरला मुलगा आपल्या धाकट्या भावाला खाडदेशी मुस्काडीत देतो, कारण त्याच्यापाशी दुसरं कोणी नसतं की आई वडील घरात असतात, मोठ्यांना काय करू शकतो तो, म्हणून त्याच्यापेक्षा लहानाला तो मुस्काडीत देतो. त्याला राग येतो की दादानं आपल्याला का मारलं, म्हणून तो घराच्या बाहेर निघून जातो. बाहेर जाता जाता त्याला कुत्रं दिसतं, त्या कुत्र्याला तो खाडदेशी लात घालतो, लात घालतो आणि तिथनं निघून जातो. ते कुत्रा कुत्र्याला खूप राग येतो आणि ते पण पळत सुटतं आणि जाऊन एका माणसाला चावतो. तो माणूस कोण होता? तो माणूस होता पहिला बॉस, ज्यानं त्याला तो थोबाडी दिली मॅनेजरच्या. म्हणजे चक्रव्यूह दिवसभर फिरून फिरून त्याच्या एका मुस्काडी मुळे काय झालं तर त्याला ते कुत्रं चावलं. मग हेच आहे आज समाजामध्ये इतकी वाईट परिस्थिती ऐकायला मिळतीये की बायको नवऱ्याला मारती, मुलगा बापाला मारतो, मुलगी तमाशा बघत बसती, अजून कोण कोण शेजारच्या म्हाताऱ्या कोताऱ्या सुद्धा एखाद्याला मारतात. म्हणजे बघायला मिळतं आजूबाजूला. ते सांगते तुम्हाला की ज्या रक्तामासाची आपली पोरं जर आपल्यावर हात टाकत असतील तर त्या मुलांना मोठं करण्यात अर्थच काय. म्हणून संस्कार महत्वाचे आहेत आणि आपली जबाबदारी आजकाल सगळ्यांना काम करावं लागतं, बायकांना पण करावं लागतंय आणि पुरुषांना पण करावं लागतंय. तर दोघांनी मिळून पहिल्यांदा या जबाबदाऱ्या उचला की आपलं मूल हे एक व्यवस्थित नागरिक बनलं पाहिजे. अक्षरशः वयाच्या एकविसाव्या वर्षी क्राईममध्ये सापडणारी मुलं सुद्धा आजकाल आहेत. का तर त्यांनी घरातच त्यांच्या ते बघितलेलं असतं. फुकटचा पैसा खाणारे सुद्धा खूप जण आहेत. का तर त्यांनी त्यांच्या घरातच हे बघितलं असतं. सेक्स आणि पैसा यासाठी जगणाऱ्या सुद्धा अनेक व्यक्ती आहेत, पण त्यांना सुद्धा त्यांच्या कर्माची फळं ही भोगल्याशिवाय सुट्टी नाही. कारण वरचा सब देख रहा है. तिथं एकम एक एकूण एक कुणीही असो, जगातले मोठे ऋषी मुनी असू देत, नाही तर मी असू देन, तुम्ही असू देन, अजून कुणी असू दे, टाटा बिर्ला असू देत, सगळ्यांचा हिशोब ठेवतो तो देव ठेवतो. त्यामुळं लांड्या लबाड्या करू नका, दुसऱ्याचा लुबाडून पैसा घेऊ नका, दुसऱ्याला बळाचा त्रास देऊ नका, एखाद्या शांत कुटुंबाच्या पशी जाऊन बळनं त्याच्या नादी लागणं हे काम करू नका. आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांना आदर द्या, ना की त्यांच्या अंगावर हात उचला. आई वडील जर म्हातारे झाल्यावर तुम्ही त्यांना जर मारत असाल तर थू तुमच्या जिंदगीवर की आज मुलगा बापाच्या अंगावर हात टाकतो, मुलगी हा तमाशा बघत बसते, असं सगळीकडे वातावरण चालू आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा मी फक्त हे सगळं बघून मी फक्त हे हाच विचार करते की दुनिया गोल है, ऊपर वाले के हाथ में सब कुछ है. त्याची जेव्हा काठी पडेल त्यावेळी आवाज सुद्धा येणार नाही की काय झालं आणि कसं झालं हे सुद्धा कळायला मिनिट लागणार नाही. म्हणून कर्म चांगली करा, फळ नक्कीच चांगलं मिळेल. कष्ट भरपूर करा, आपल्या कष्टाचा पैसा वापरा, दुसऱ्याकडनं ओरबडलेला पैसा वापरू नका. तो पैसा दवाखान्यावारी जाईल, तो पैसा चोरीवारी जाईल, तो पैसा कसा संपेल हेही तुम्हाला कळणार नाही. कारण आत्याचे तळतळाट त्या पैशामध्ये असतात. कारण ते पैसे कमवायला त्याला काही ना काहीतरी कष्ट करावे लागले असतात आणि तुम्ही ऐनवेळी त्याचे पैसे चोरता किंवा त्याला काहीतरी ब्लॅकमेल करून काय करून त्याच्याकडनं पैसे काढता, त्यावेळी तो पैसा तुम्हाला कधीही पुरवठी पडणार नाही, तो त्याच दिवसामध्ये संपून जाईल, अन्यथा दवाखान्यावारी हा पैसा जाईल. हे शास्त्र सांगतं. पैसे लुबाडणाऱ्या लोकांना तात्पुरती खुशी मिळते, आयुष्यभराची खुशी मिळत नाही. आयुष्यभराची खुशी तुम्हाला हवी असेल तर आपल्या आईवडिलांची सेवा करा. तिथं जे आहे ना त्यांच्या पायापाशी, ते दुसरीकडं कुठंही नाही. आपले आई वडील कसेही असोत, पण त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, हे शरीर दिलंय, कष्ट करायला ताकद दिली, चांगले संस्कार दिलेत, तर त्याच्यावर वडिलांवर हात टाकणं, आई आईला हात टाकणं किंवा आजकालच्या सुना सासवांना मारतायत, काय करतायत, हे सगळं ऐकून बुद्धी भ्रष्ट व्हायची वेळ येते अक्षरशः. म्हणून फक्त सांगितलं की दुनिया गोल है, परत तिथंच यायचं आहे. तर पितृपक्षामध्ये हे पण सगळ्यांनी शिका की जर आपल्या आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला जर आता आपल्या मुलांनी मारलं, आपल्या मुलांनी काही केलं, तर आपण मृत्यूनंतर सुद्धा त्यांना शापच देणार आहे. त्यापेक्षा आईवडिलांशी चांगलं वागून त्यांचे आशीर्वाद घ्या, जगाशी चांगलं वागून त्यांचे आशीर्वाद घ्या, प्रत्येकाशी चांगलं वागा. प्रत्येकानं जर ठरवलं की आपण प्रत्येकाशी चांगलं वागायचं, तर सारी दुनिया एकमेकांशी चांगली वागल. चुका माणसांकडनंच होत असतात, चुकत असतात माणसं, पण माफ करून पुढं जायचं असतं. त्यासाठी माणसं सोडून जायचं नसतं किंवा त्यासाठी कुणाचा पैसा लुबाडायचा नसतो, हे सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.